रामराम मित्रांनो, मी amol kolekar patil. एक छोटीशी बॅकग्राऊंड स्टोरी सांगणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं मला सांगतो मी. आता माझ्या गाडीमध्ये एक छोटा मुलगा होता आणि म्हणजे काही छोटी मुलं होती आणि त्यांच्या एक टीचर होत्या. आम्ही एका रस्त्याने येत होतो तर तिथं आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला. ठीक आहे, छोटीशी स्टोरी ऐकून घ्या. तर त्या मुलांनी विचारलं, म्हणजे मी जाताना मी पाया पडलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशी, मी नेहमी पाया पडतो मला जिकडे दिसतील तिकडे. तर त्यांनी लहान मुलांनी ते बघितलं आणि मला विचारलं, म्हणजे त्याच्या मॅडमला विचारलं की मॅडम अंकल क्या कर रही है, किसको मतलब कोणासमोर पाया पडतात ते असं. तर त्या मॅडमनी सांगितलं की अरे वो शिवाजी आहे, त्या असे बोलले. ठीक आहे, तर मी लगेच त्यांना टोकलं, म्हटलं की मॅडम तुम्ही आत्ताच लहान मुलांना जर असं सांगताय की तो शिवाजी आहे तर ते मोठे झाल्यानंतर काय रिस्पेक्ट ठेवणार आहेत किंवा त्यांच्या मनामध्ये काय रिस्पेक्ट निर्माण होणार आहे. तर तुम्ही chatrapati shivaji maharaj आत्ता त्यांना सांगायला शिका, म्हणजे ते जेव्हा कधी त्यांना बघतील जिथं कुठं असतील तिकडे, म्हणजे येता जाता रस्त्याने, तर ते नेहमीच त्यांच्या तोंडातून हा शब्द उच्चारेल की chatrapati shivaji maharaj, ना की शिवाजी. तर त्या मुलांनी ना क्युरियोसिटी झाली म्हणून त्यांनी प्रश्न विचारला की कोण आहे शिवाजी. नंतर त्यांनी मुलांनी सांगितलं छत्रपती शिवाजी कोण आहे. तर त्या मॅडमला पण एवढं म्हणजे ते ॲक्च्युली ती बंगाली का काहीतरी होती, इंग्लिश मिडियमची लहान मुलं असतात ना ते होते, तर तिला पण काही सांगता नाही आलं. तर तिने जस्ट एवढं सांगितले की वो एक राजा थे इधर के महाराष्ट्र के और उनको मानने वाले बहुत लोग हैं इधर. तर मला असं खूप वाईट वाटलं, राग आला की यार इंग्लिश मिडियमच्या टीचर लोकांनाच ह्याचं ज्ञान नाही आहे, नॉलेज नाही आहे, तर ते लहान मुलांमध्ये काय निर्माण करणार आहेत किंवा त्यांना काय ह्या गोष्टीचा इतिहास सांगणार आहेत. मला काय वाटतं माहिती आहे का मित्रांनो, सरकार आपण बघा तुम्हालाही आठवत असेल की आपण फक्त चौथीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपण वाचलेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्यानंतर आज मराठा समाज सोडून, मी कुठल्याही जातीवादक बोलत नाही, महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा माझ्या सहित तमाम जो वर्ग आहे ना, त्यांनी मला कमेंट करून सांगा की कोणाकोणाच्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आहे किंवा छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र आहे. खूप कमी लोक आहेत मला माहिती आहे, जे असतील त्यांनी कमेंट करा. पण ह्याच्यातून आपल्याला काय गोष्ट शिकायची माहिती आहे का, की जर आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा चौथीपर्यंतच इतिहास वाचलाय, जो काही आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेने दिलेला आहे, त्याच्यानंतर आपण त्यांचा इतिहास वाचलाच नाही, फक्त ह्याचा ऐक त्याचा ऐक ह्याच्या त्याच्यात कानातून तोंडातून ऐकूनच आपण इतिहास पाठ केलेला आहे किंवा आपल्याला थोडीफार माहिती आहे. प्रत्येक महाराष्ट्रातील नाही, मी तर बोलतो भारतातील प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना मानणाऱ्या व्यक्तींनी घरामध्ये त्यांचं पुस्तक शिवचरित्र किंवा शंभूचरित्र जे असेल पुस्तक त्यांचं, ते घरामध्ये ठेवावं. फक्त ठेवू नये, ते वाचावं, त्यांच्या लहान मुलांच्या समोर त्यांना घेऊन बसून त्यांना ऐकवावं आणि त्यांनाही वाचायला लावावं. ही गोष्ट झाली. आणखी एक आपण गोष्ट करू शकतो की जे आपले तरुण मित्र आहेत, मंडळी आहेत, जे आपल्यासारखे माझ्या पिढीतले किंवा आपल्या पिढीतली जी तरुण मुलं आहेत, आज आपण पार्टी करायला गेलो, एक तुम्हाला चांगलं एक्झाम्पल देतो, पटलं तर तुम्ही नंतर त्याला एक्झिक्यूट करू शकता. आपण आज 10 लोकं असेल आणि आपण कुठेतरी पार्टी करायला गेलो, आपले 4-5 हजार रुपये सहज खर्च होतात.
त्यापेक्षा आपण काय करू शकतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, बाबासाहेब आंबेडकरांचं किंवा अशा अजून थोर महापुरुषांची जे काही संघर्ष आहेत, त्यांची चरित्र आहेत, अशी पुस्तकं आपण विकत घेऊन आपल्या आजूबाजूच्या जिकडे पॉसिबल असेल, म्हणजे अशी एखादी जागा असेल जिथं आपण 20-30 लहान मुलं किंवा एक 20-30 लोकांना आपण घेऊन बसू शकतो. आठवड्यातला एक दिवस आणि 1-2 तास, आठवड्यातला फक्त एक दिवस आणि 2 तास किंवा आठवड्यातील 2 दिवस आणि 2-2 तास प्रत्येक दिवशी, असं 2 दिवसांत प्लॅनिंग करून जर आपण ही गोष्ट चालू केली किंवा आपल्या जवळचं एखादं मंदिर असेल, मंदिरामध्ये तर आपल्याला ह्या गोष्टीला कोणी मनाई करणार नाही. आपण अशा ठिकाणी मंदिरात वगैरे जाऊन जर लहान मुलांना 2 तास आपण छत्रपती shivaji maharaj आणि chatrapati sambhaji maharaj किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असे संघर्षाचे चरित्र जे आहेत, असे महापुरुषांचे जे चरित्र जर आपण त्यांना वाचायला किंवा ऐकायला लावले ना, तर निश्चितपणे येणारी पिढी, म्हणजे आपली पिढी तर ठीक आहे, आपल्याला हे करायचं आहे, पण आपल्यानंतरची जी पिढी येणारी ना, त्या पिढीला हे विचारायला गरज नाही लागणार दुसऱ्या कोणाला की हे व्यक्ती कोण आहेत किंवा ते व्यक्ती कोण आहेत. chatrapati shivaji maharaj आपल्या नसानसामध्ये आहेत. फक्त त्यांचं स्टार्ट टू एंड त्यांनी फक्त आपल्याला माहिती आहे की ते लढाया करत होते आणि ते एक मोठे महान राजे होते, पण प्रॉपर इतिहास जर त्यांना संघर्ष वगैरे कळला ना, तर निश्चितपणे त्यांना जीवन जगण्यासाठी एक चांगला मार्ग दिसेल. आणि मी तर बोलतो लहान मुलांनीच या गोष्टीमध्ये जॉईन नाही व्हायचं, मोठ्या लोकांनी सुद्धा आपण तिथं शिवचरित्र ऐकायला गेलं पाहिजे, शंभूचरित्र ऐकायला गेलं पाहिजे, सगळ्या महान पुरुषांचे चरित्र ऐकायला गेलं पाहिजे. आणि हा उपक्रम आपल्या तरुण मंडळींना करायचा आहे. आणि जे जे कोणी करत असतील ना, त्यांनी मला व्हिडिओ बनवा आणि माझी ID link म्हणजे मला टॅग करा, मी तुमचं प्रमोशन करेल, तुमच्या युनिटीचं प्रमोशन करेल. आणि निश्चितपणे जर तुम्हाला पुस्तकांची वगैरे काही गरज लागली तर आम्हाला तुम्ही म्हणजे मला कमेंट करा, आपण नक्की त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न करूया. दुसरी गोष्ट, जे प्रवचन वगैरे कीर्तन वगैरे करतात ना, ते आजपर्यंत सगळ्या महापुरुषांचे, रामाचे वगैरे सगळे प्रभू श्री रामाचे वगैरे सगळ्यांचे करतात, मला काय म्हणजे ते चालूच राहू द्या. पण मला असं वाटतं की आता जरा काळ बदललेला आहे. आता chatrapati shivaji maharaj आणि chatrapati sambhaji maharaj, महाराष्ट्रातील महान थोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अशा महान थोर विचारवंतांचे प्रवचनातून त्यांचं संबोधन केलं पाहिजे. लहान मुलांना ते सांगितलं पाहिजे की ते कसे होते, काय होते. आणि प्रत्येकाला एखादा वाढदिवस वगैरे असेल ना, तर वाढदिवसाला 10-5 हजार रुपये हॉटेलमध्ये वगैरे दारू पिण्यावरती वगैरे खर्च करण्यापेक्षा एखादा पोवाडा ठेवा शाहिरांचा आपल्या आजूबाजूच्या एरियामध्ये. गरज नाही तुम्हाला 50-500 हजार लोकांची, छोटासा जर तुमच्याकडे जागा असेल तर तिथं पोवाडा ठेवा, आजूबाजूचे येणाऱ्या लहान मुलांना इन्व्हाइट करा आणि त्यांना त्यातून ते घेऊ द्या, त्यांना जे काही नॉलेज मिळते ते पोवाड्यामधून वगैरे कसं पटकन लहान मुलांच्या डोक्यामध्ये ही गोष्ट जाते. तर ठीक आहे, हा उपक्रम आहे, आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या अशा गोष्टींसाठी. आणि प्लीज हा उपक्रम जास्तीत जास्त प्रमाणात राबवा. खूप साऱ्या संघटना आहेत, छोट्या छोट्या आहेत, आणि संघटना जर नसेल तरी काही अडचण नाही, आपण आपले 4-5 मित्र 10 मित्र मिळून कॉन्ट्रीब्युशन करून आपण 2-3 पुस्तकं आणू शकतो. आणि एखाद्याचं वाचन चांगलं असेल, वाचता येत असेल व्यवस्थित, तर तोही व्यक्ती हे पुस्तक वाचून आपल्या आजूबाजूच्या लहान लहान मुलांना ही गोष्ट सांगू शकतो. उपक्रम आवडला असेल तर परत एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या जवळच्या आजूबाजूच्या मित्रांना, आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.